या व्हिडिओमध्ये सर्व नेत्यांच्या मुलाखती आपल्याला ऐकण्यास मिळतील. पुणे नाशिक ही रेल्वे मार्ग हा जो आहे तर तो आता पूर्वीच्याच मार्गाने जाण्याचं जवळजवळ ठरलं आहे. जवळजवळ ठरलं म्हणजे आता जो नारायणगावच्या ज्या एकंदरीत दुर्बिणी आहे त्या दुर्बिणीपासून वीस किलोमीटर दूर वरून हा मार्ग वळसा घालून जाणार असून त्याला एकंदरीत दृष्टिकोनातून सर्वत्र मंजुरी मिळण्याची शक्य शक्यता निर्माण झालेली आहे. अद्यापर्यंत पूर्वीच्याच मार्गाने जे सर्वेक्षण झालं होतं तर त्या सर्वेक्षणाचा आता परत दुसरे सर्वेक्षण करण्यात येणार आहे आणि कदाचित फेब्रुवारीमध्ये जे संसद अधिवेशन होईल त्यावेळेस या मार्गाची घोषणा हे रेल्वे मंत्री करतील अशी एक अपेक्षा निर्माण झाली आहे. तर आता हे जे अश्विनी वैष्णव वैष्णव जे रेल्वे मंत्री आहेत हे मूळचे राहणारे हे जोधपूरचे. आता एक लक्षात घ्या, पण एकोणीसशे चौरा चौऱ्या चौऱ्याण्णवमध्ये त्यांनी I A S केलं, त्यानंतर इतर काही शिक्षण करून त्यांनी एकंदरीत ओडिशामध्ये त्यांची एक नेमणूक झाली होती आणि तेथे त्यांनी केडरमध्ये भारतीय प्रशासकीय सेवेत त्यांनी बालमा बालासोर आणि कटक जिल्ह्याचे जिल्हाधि जिल्हाधिकारी म्हणून काम केलं. आणि त्यावेळेस सुपर सायक्लो सायक्लोन जे आलं होतं एकोणीसशे नव्याण्णवला त्यांनी चक्रवा वादळाची वास्तविक वेळ आणि ठिकाणी संबंधित माहिती संकलित केली आणि ओडिशासारखा लोकांसाठी सुरक्षेचे उपाय केले. तो एक महत्त्वाचा मुद्दा. आणि त्यानंतर ते माजी पंतप्रधान जे होते अटल बिहारी वाजपेयी, तर या वाजपेयीच्या मुख्य म्हणजे कार्यकाळामध्ये ते सचिव म्हणून त्यांच्या कार्यालयामध्ये उपसचिव म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. आता हे सांगण्याचं कारण असं की मूळ हे जे आपले अश्विनी वैष्णव रेल्वे मंत्री आहेत हे स्वतः निर्णय घेऊ शकतील का की का मोदीला आपल्याला परत यासाठी प्रयत्न करावे लागतील, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आता कालच्या ज्या संसदेच्या सभेमध्ये जी एकंदरीत त्यांचं जे वक्तव्य आलं ते म्हटले अलाइनमेंट काय का जर सांगितलं तर बदलूही शकतं किंवा शिर्डी मार्गे रेल्वे नेण्याचा तोही होऊ शकतो. तर यामध्ये झारीतले शुक्राचार्य कोण होतं हे आता जरी समजणार नसलं तरी त्यांचं नाव गुप्त अद्यापपर्यंत आहे आणि ते सर्वांना माहीत आहे की यामध्ये कोणी कशा पद्धतीचे प्रयत्न केले. तर या रेल्वे मंत्र्यांचं महत्त्वाचं काम म्हणजे एक जर समजा मोदी साहेबांना जर सांगितलं तर ह्या मोदी हे आपले मुख्यमंत्री जे आहेत, तर आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र साहेब, तर यांना जर त्यांनी नुसता फोनही केला किंवा करा जरी म्हटले तर तो प्रकल्प सहजासहजी होऊ शकतो. कारण हा प्रकल्प हिंदकळत ठेवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या लोकांचे फार मोठ्या प्रमाणामध्ये योगदान आहे असं एक म्हणायला काही हरकत नाही आहे. कारण हा प्रकल्प शिर्डीमागे नेण्याचा उद्देशच काय होता हे कोणालाही कळत नाही. तरी एक मला वाटतं त्यांनी तो खडा टाकून बघितला की लोक या याला मंजुरी देतात किंवा नाही देत, किंवा लोक उठाव करतात किंवा काय करीत नाही, प्रतिनिधी कसे आहेत. आता आपले अनेक प्रश्न प्रतिनिधी या वैष्णव यांना भेटलेले आहेत. तर आता हे वैष्णव आपल्या लोकसभेमध्ये काय म्हणाले ते एकदा ऐकूया. कारण त्यांनी तर सांगितलं की अलाइनमेंट हे बदलू शकतं. तर हे आपले जे वैष्णव आहेत तर ते काय म्हणतात ते एकदा ऐका.
दूसरे प्रोजेक्ट के अलाइनमेंट की बात की है, उसमें भी माननीय सांसद और राज्य सरकार और रेलवे के अधिकारी सब मिलकर करेक्ट अगर अलाइनमेंट चेंज करना है तो उसमें कोई ऐसा हार्ड एंड फास्ट नहीं है। जहां पर जो जनता के लिए काम करने की माननीय प्रधानमंत्री जी ने तो प्रधानमंत्री कार्यालय के नाम भी कर दिया है सेवा तीर्थ, तो सेवा तीर्थ उस भावना को दर्शाता है कि जनता की सेवा के लिए मोदी जी की सरकार समर्पित है। उस।
तर या वैष्णव रेल्वे मंत्री आहेत यांनी स्पष्टच सांगितलेलं आहे की अलाइनमेंट बदलू शकतो, म्हणजे अजून किती काही निश्चित झालेलं नाही आहे. तेव्हा त्यासाठी दुसरा प्रयत्न महत्त्वाचा असा होणार आहे की आपले हे जे लोक आहेत पुणे आणि नाशिक मार्गाच्या रेल्वे मार्गावर असलेल्या गावातील जे लोक आहेत त्यामध्ये सिन्नरचे आहेत, संगमनेरचे आहेत, अकोल्याचे आहेत, त्यानंतर एकंदरीत जुन्नर, नारायणगाव, आंबेगाव, खेडचाकण वगैरे सगळे. तर हे नेते मूग गिळून बसले का होते इतके दिवस हे काही समजत नाही आहे वस्तुस्थिती. आणि त्यांना आता प्रकल्प तिकडे गेल्यानंतर जाग आली हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे आता आता या संदर्भामध्ये आपले अकोल्याचे जे दोन नेते ते काय म्हणतात ते एकदा बघून घ्या. म्हणजे तुम्हाला त्यांचं एक आता जाग आली आणि यापूर्वी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत किंवा नाही, किंवा अश्विनी वैष्णव यांना आम्ही भेटलो, त्यांना सांगितलं, तुम्ही नुसत्याच भेटी घेतल्या की काय केलं हे काय सांगायला माहिती नाही. तरी पण आपले जे अकोल्याचे हे जे नेते आहेत तर हे आमदार, तर ते आणि ते दुसरे नेते ते ते काय म्हणतात ते एकदा बघून घेऊ, म्हणजे आपल्याला त्यामधून सगळा जो काय महत्त्वाचा मार्ग आहे तो समजेल.
अंतर काटायचं असेल तर मला वाटतं पहिला जो सर्वे झाला होता तर तो नाशिक, सिन्नर, अकोले सरहद्द, संगमनेर सरहद्द मार्गे जुन्नर आणि नंतर पुणे हा सगळ्यात सुटसुटीत सोपा मार्ग आहे आणि कमी वेळेमध्ये पोचणारा मार्ग आहे. त्याच्यामुळं तुम्ही जो म्हटलं की ट्रँगल साधला जाणार आहे, जसा पुणे मुंबई, मुंबई नाशिक, नाशिक पुणे हा ट्रँगल साधताना शेवटी वेळेचा जो काही कमी वेळ लागली पाहिजे हा त्याचा क्रायटेरिया आहे. तर मला वाटतं त्याच्यामध्ये अकोल्याच्या सरहद्दीवरून जाणारा मार्ग बसतोय, परंतु काही कारणास्तव, काही हस्तक्षेप, राजकीय हस्तक्षेपामुळं तो शिर्डीकडनं वळवण्यात आलाय असं कळतंय. आणि आमची सरकारकडं ठामपणानं मागणी आहे की कमी वेळामध्ये आणि सगळ्यांना सुलभ होईल असा मार्ग व्हावा.
खरं तर या सगळ्या
आहे. आता हा विषय राजकारणाच्या पलीकडे गेलेला आहे, याच्यामध्ये कुठलंही राजकारण झालं नाही पाहिजे आणि म्हणून अकोलेकराच्या जिव्हाळ्याचा आणि अत्यंत महत्त्वाचा विषय आज हा याच्याकडे बघितलं पाहिजे की ही जी रेल्वे जी पहिल्यांदा जो सर्वे झाला, नाशिक पुणे जो रेल्वेचा सर्वे झाला, सिन्नर मार्गे संगमनेर आणि अकोल्याच्या हद्दीवरून पुढे आळेफाटा, जुन्नर आणि मग पुन्हा ह्याप्रमाणे जो सर्वे झाला, त्याच्यानंतर काही दिवसांनी कोणाची मागणी असेल मला माहीत नाही किंवा त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप पण असू शकतो, अशा प्रकारच्या संशय आणि अशा प्रकारच्या शंकेला वाव येऊन गेल्या एक दीड वर्षामध्ये मागे तो एक टेक्निकल कारण दाखवून G M R T Giant metre wave radio telescope हे संशोधन केंद्राने तांत्रिक अडचण दाखवून हा रेल्वे मार्ग शिर्डीला गेला. म्हणजे खऱ्या अर्थाने अकोला आणि संगमनेरच्या हद्दीवरून जाणारा हा रेल्वे मार्ग इथून गेल्यानंतर ह्या अकोला तालुका आणि संगमनेर तालुका, खऱ्या अर्थाने अकोला तालुक्याचा मी विशेषतः मी त्याच्यात उल्लेख करेल की जुन्नरपासून तर सिन्नरपर्यंत ही सह्याद्रीची रांग सुरू होते आणि तसा अतिदुर्गम अति डोंगराळ भाग असल्यामुळे मला वाटतं हा रेल्वे मार्ग होण्याचा हा शेवटचा आशेचा किरण हा अकोलेकरांसाठी आहे.
म्हणजे इतके दिवस हे अकोल्यातील नेते, संगमनेरचे नेते, त्यानंतर सिन्नरचे नेते वगैरे हे काही झोपले होते की काय त्यांना समजत नव्हतं की रेल्वे मार्ग जेव्हा त्यांची एक अरेंजमेंट झाली, माहिती झाली, सर्वेक्षण झालं, त्यानंतर सदासद भेटी घेऊन एक ते हे करायचं होतं ना, तसं काही केलेलं नाही. आता इथे जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत यांच्याबरोबर होऊन हा शिर्डी मार्ग झाला होता असं एक आता स्पष्टपणे माहिती झालेलं आहे. कारण त्यांनी सांगितलं न्या शिर्डी मार्गे रेल्वे काय होत नाही आहे. हां, आणि मग त्यांना असे काही पित्ते भेटले, हा चालेल चालेल, म्हणजे त्या मा कदाचित महाराष्ट्रातील मंत्री असू शकतात किंवा भाजपचे कार्यकर्ते असू शकतात किंवा इतर काही लोक असू शकतात. तर असा प्रकार झाला. आपण त्यावेळेस जे आपले अजित पवार आहेत उपमुख्यमंत्री, यांनी त्यावेळेस थोडं प्रयत्न केले होते. भाषणामध्ये सांगितलं की आम्ही रेल्वे रेल्वे करू, एक चांगल्या पद्धतीने चाकणच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं होतं आम्ही रेल्वेला पाठिंबा देऊ, ह्या पुणे नाशिक संगमनेर नारायणगाव मार्गे वगैरे वगैरे बरेचसे काही भाषणं झाले. पण निव्वळ भाषणच करून काही होत नाही आहे आणि ते तत्कालीन त्यासाठी कार्यपद्धती करावी लागते. तशा पद्धतीने या लोकांनी काही केलेलं आहे असं काही वाटत नाही. तर अजित पवार काय म्हणतात हे एकदा तुम्ही बघून घ्या आणि मग तुम्हाला समजेल की हा रेल्वे मार्ग व्हायला कोण कोण जबाबदार आहे आणि यामध्ये कोणाचे कष्ट घेतात ते महत्त्वाचं आहे. कारण हे सर्व भाजपच्या लोकांनी केलेलं आहे असे काही खाजगीमध्ये लोक बोलत असतात, परंतु वस्तुस्थिती काय आहे ते काही माहीत नाही. परंतु या लोकांनी अजित पवार काय म्हणतात हे एकदा बघा, ऐका.
मंत्र्यांचं थोडं वेगळं मत आहे. एकदा मला मुख्यमंत्री देवेंद्रजींना, एकनाथराव शिंदेंना मुंबईला जाऊन, सॉरी दिल्लीला जाऊन त्यांच्याशी बोलावं लागणार आहे, कारण मागं मी बजेटमध्ये तरतूद केलेली होती, परंतु कुठल्याही प्रकारची रेल्वे लाईन टाकताना केंद्राच्या रेल्वे विभागाची पण मदत लागते आणि त्यांनी जे काही आता नवीन सांगितलेलं आहे ते आम्हाला मान्य नाही. त्यांनी.
त्यानंतर संगमनेरचे माजी मंत्री आपले जे बाळासाहेब थोरात आहेत ते आणि त्यांचे भाचे जे सत्यजित तांबे आहेत आमदार, तर ते काय म्हणतात या संदर्भामध्ये ते बघा. ते म्हणतात आम्ही हे वैष्णव यांची भेट घेतली वगैरे झालं. आता या भेटी घेतल्या, परंतु येथे सर्वात महत्त्वाचं हा आक्रोश लोकांनी करायला पाहिजे. निवड पुढाऱ्याने आक्रोश करून उपयोग नाही आहे. रस्ता रोको किंवा बेमुदत उपोषणं किंवा इतर काही जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तो हा रेल्वे शिर्डी मार्गे नेण्यासाठी जे कारणीभूत होतं त्यांचे पितळ उघडं पडलं तर बऱ्याचशा काही गोष्टी निर्माण होऊ शकतात. म्हणून हा मा रेल्वे मार्ग जरी आता होणार असला तरी यामध्ये काड्या घालणारे लोक अनेक प्रकारचे आहेत. त्यात पुढारी आहेत, त्यात सर्वसामान्य नेते आहेत किंवा इतर कार्यकर्तेसुद्धा हे कुणाचे कान भरवतात हे काय सांगता येत नाही आहे. मग म्हणून आता यावेळेस खूप दक्ष राहून हा हे जे संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल फेब्रुवारीमध्ये त्यावेळेस हा म्हणजे पूर्णपणे निर्णय झाला पाहिजे. कारण हा प्रस्ताव लोंबकळीत ठेवण्यामध्ये राजकारणाचा राजकारण्यांचा खूप मोठा फायदा असतो आणि म्हणून ते ते त्या त्या संदर्भामध्ये एक यांना उश निर्णय घेत असतात, यांना उशिरा जाग आले असं वाटतंय, परंतु हा मार्ग होणार म्हणजे होणार हे तितकंसं खरं झालेलं आहे. आता आपले जे आमदार आहेत सत्यजित तांबे विधान परिषदेचे म्हणजे, तर ते काय म्हणतात ते एकदा ऐकून घेऊया.
राज्य शासनाची रेल्वेची कंपनी आहे, त्यांनी सर्वेक्षण केलं, त्यांनी भूसंपादनाचे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर शेरे टाकले, त्यांनी आमच्या काही लोकांना भूसंपादनाचे पैसे दिले, भूसंपादन प्रक्रिया पूर्ण झाली आणि आता अचानक ही रेल्वे शिर्डी मागं नेण्याचा घाट जी एम आर टीचं कारण सांगून पुढे करण्यात येत आहे. वास्तविक पंधरा ठिकाणी जगामध्ये जी एम आर टी सारख्या रेडिओ टेलिस्कोपचे प्रोजेक्ट आहे ज्याच्या जवळून रेल्वे गेलेली आहे. मात्र कोणताही अभ्यास न करता केंद्र शासनाच्या रेल्वे मंत्रालयाने आता हा नवीन डाव खरं तर काढलेला आहे. म्हणून या बाबतीमध्ये आता एक फार मोठं जनआंदोलन करण्याचा निर्णय हा आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे.
म्हणजे हा प्रकल्प करण्यासाठी प्रत्येकजण आता त्यांना काय ते ईमेल पाठवणार वगैरे करणार, तसं नाही, हे मोदी साहेबांना पाठवलं गेलं पाहिजे. कारण या रेल्वे मार्ग होण्यामध्ये जसा आम्हालाही त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, तसं दिल्लीचे काही प्रतिनिधी आहेत, मुंबईचे काही प्रतिनिधी आहेत, तर हे लोकसुद्धा सांगत असतात की आतमधल्या ज्या गोष्टी किंवा बाबी असतात त्या पत्रकारांना ते लोक सांगत असतात. तर यामध्ये कशा पद्धतीचं आणि काय पद्धतीचं म्हणजे होणार आहे ही आत आतल्या गोष्ट गोटातली बातमी आतल्या गोटातली बातमी ही सहजासहजी बाहेर येत नाही. परंतु जर समजा थोडंसं बाहेर कानोसा घेतला तर ते समजतं. आता ह्या रेल्वे मार्ग होण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक गावोगावी संघटना निर्माण करून, मग ते पार आळंदी असो, चाकण असो किंवा एक मंचर असो, खेड असो, राजगुरुनगर असो किंवा इकडं सिन्नर असो किंवा एकंदरीत म्हणजे संगमनेर असो, अकोले असो, हे रेल्वे मार्ग ज्या ज्या मार्गावरून जाणार आहे म्हणजे जुन्नर, नारायणगाव वगैरे या भागातील सर्व काही लोक म्हणजे जे शेतकरी आहेत, व्यापारी आहेत आणि जे रेल्वेशी संदर्भित असणारे जर सर्वसामान्य लोक यांनी फार मोठा उठाव केला पाहिजे आणि एक वेगळ्या पद्धतीने त्या त्या वृत्तपत्रातल्या बातम्या आणि ह्या नरेंद्र मोदी आपले जे पंतप्रधान आहेत, लाडके पंतप्रधान, तर त्यांच्याकडं हा प्रस्ताव मांडला पाहिजे. म्हणजे ह्या ज्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा फायनल प्रकल्प म्हणून ते घोषणा करू शकतात लोकसभेमध्ये. तर आता असेच अजूनही आपले जे संगमनेरचे नवनिर्वा न नवनिर्वाचित आणि कार्यक्षम आमदार आहेत की ज्यांनी आता परत शंभर बेड कॉटेज हॉस्पिटलचं केले, असे जे अमोल खताळ आहेत, तर हे अमोल खताळ देखील आता परत त्यांनीसुद्धा जागे होऊन आता म्हणजे या हे झाल्यानंतर शिर्डीला मार्ग गेल्यानंतर त्यांनीसुद्धा जागे होऊन यासाठी म्हणजे खूप प्रयत्न करत राहिले आणि ते विधान भवनामध्ये देखील ह्या टोप्या घालून वगैरे बोर्ड लावून वगैरे गेलेले आहेत. म्हणजे या रेल्वे मार्गासाठी त्यांचाही फार मोठा सहभाग आहे असं एक वाटायला काय हरकत नाही. तर आता हे अमोल खताळ आमदार हे काय म्हणतात ते जरा ऐका.
संगमनेर मार्गे रेल्वे गेलीच पाहिजे. संगमनेर मार्गे रेल्वे गेलीच पाहिजे. संगमनेर मार्गे रेल्वे गेलीच पाहिजे. नाही, यापूर्वी माझ्या संगमनेर मतदारसंघातील गावांमध्ये रेल्वे मार्ग जाणार म्हणून भूसंपादन सुद्धा झालं आहे, त्याबाबतची आवड सुद्धा करण्यात आले, पण अचानक काय परिस्थिती झाली माहीत नाही आणि अचानक मार्ग बदलण्यात आला. तर महारेलचं जर आज आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने पन्नास टक्के भाग रेल्वेच्या याच्यामध्ये आहे, तर यापूर्वी जर तुम्ही रचना केली होती. यापूर्वी जे सांगितलं होतं का पुन्हा नाशिक रेल्वे ही आळेफाटा संगमनेर मार्गेच जाणार आहे, पण अचानक आठ दिवसापूर्वी केंद्रीय रेल्वे मंत्री यांनी सभागृहामध्ये सांगितलं का तो मार्ग आम्हाला सोयीस्कर वाटत नाही, त्यामुळे आम्ही तो मार्ग बदलत आहे. तर या गोष्टीचा मी इथं जाहीर निषेध करतो. जे पक्ष आहेत महायुतीचे, जेवढे काही आपले आमदार खासदार असतील त्यांना बरोबर घेऊन, आता दुर्दैवाने तिथं तर कोल्हे साहेब सुद्धा महाविकास आघाडीचे आहेत, त्यानंतर आज भाऊसाहेब वाकचौरे सुद्धा महाविकास आघाडीचे आहेत, राजाभाऊ वाजे सुद्धा महाविकास आघाडीचे आहेत. त्यामुळे खरं तर या तीन खासदारांनीच लोकसभेमध्ये हा प्रश्न उचलून धरणं गरजेचं होतं, परंतु दुर्दैवाने तसा काही प्रकार झालेला दिसत नसल्यामुळे आज आमची संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका आहे त्याला मी कुठेतरी पुढे घेऊन जात आहे.
ने जो उत्तर दिया है, इसमें पुणे नासिक रेल कनेक्टिविटी में जो अलाइनमेंट पूरी बदल दी है, ये alignment original alignment Maharashtra rail development corporation की तरफ से बनाई गई थी. ये इसलिए इंपॉर्टेंट थी सर, क्योंकि जुन्नर और Ambegaon are rich agricultural produce, जो high value export oriented goods produce करते हैं. इस ओरिजिनल अलाइनमेंट सिन्नर और चाकण जैसी एम I D C, अकेली चाकण एम I D C ले तो सर उसका रेवेन्यू डेढ़ लाख करोड़ से ज्यादा है. और अगर आम कम्यूटर्स की बात करें तो आज चाकण एरिया में सर सिर्फ महज दस किलोमीटर जाने के लिए दो से तीन घंटे लगते हैं. इसलिए ये ओरिजिनल अलाइनमेंट बहुत इंपॉर्टेंट था. लेकिन इसके लिए जो लेकिन इसके लिए जो कारण दिया गया है, वो जी एम आर टी का कारण दिया गया है. It has been stated कि डिपार्टमेंट ऑफ एटॉमिक एनर्जी ने एडवाइस किया कि जी एम आर टी ऑब्जर्वेटरी को इससे तकलीफ हो सकती है. लेकिन सर, मैं ये ग्लोबल केस स्टडी आपके सामने रखना चाहता हूं कि विश्व में पंद्रह ऐसे देश है कि पंद्रह देशों में रेडियो टेलीस्कोप और रेलवे कोएग्जिस्ट करती है. और अगर ये देश देखें तो जर्मनी है, ऑस्ट्रेलिया है, जापान है, स्पेन है, फ्रांस है, पोलैंड है, फिनलैंड है, कनाडा है, न्यूजीलैंड है. तो मैं मंत्री जी से ये पूछना चाहूंगा कि अगर पंद्रह देशों में ये बात होती है तो हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र जी की मोदी जी के नेतृत्व में ये बात भारत क्यों नहीं कर सकता? और साथ ही में क्या इसमें National Centre for Radio Radio Astrophysics, Department of Atomic Energy and Ministry of Railways की एक डेडिकेटेड ट्राईपार्टी टेक्निकल कमिटी ने क्या इसको इव्हॅल्युएट किया है? अगर इव्हॅल्युएट किया है तो क्या इसकी रिपोर्ट, कमिटी की रिपोर्ट आदरणीय मंत्री जी सदन के समक्ष रखना चाहेंगे?
तर हा मार्ग सर्व ठिकाणी व्हावा आणि हा पुणे नाशिक मार्ग पुणे, आळंदी, चाकण, त्यानंतर मंचर, त्यानंतर खेड वगैरे त्या भागातून संपूर्ण आता नारायणगावपासून फक्त वीस किलोमीटर दूरवरून जाणार आहे तो ह्या दुर्बिणीपासून. त्यामुळं हा मार्ग जवळजवळ निश्चित झालेला आहे आणि अकोले संगमनेरच्या सीमेवरून जाणार आहे. पूर्वी तो हे साकूर, घारगाव वगैरे त्या मार्गाने जात होता. तर आता थोडासा त्याच्यामध्ये बदल करण्यात येणार आहे. सर्वेक्षण सुरू झालेलं आहे आता त्याचं. आणि हे महारेलचे जे अधिकारी वगैरे जे लोक आहेत त्यांनी याला या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. आता एक लक्षात घ्या, प्रत्येक ठिकाणी एक नोकरांच्या पद्धतीने, म्हणजे जे अधिकारी वगैरे असतात ते सरकारी नोकर असतात, तर त्यां ते सांगतील वरचे जे वरिष्ठ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा एक पंतप्रधान, रेल्वे मंत्री जे सांगतील तेच ऐकतात आणि त्या त्या पद्धतीने करत असतात. फक्त त्या मार्गात येणाऱ्या अडथळ्यासंदर्भामध्ये ते काही निवेदन देत असतात की असं असं होऊ शकतं. पण हा रेल्वे मार्ग हायस्पीड रेल्वे मार्ग सेमी स्पीड हा आता होण्यापासून आता कुणालाही हे करता येणार नाही. तेव्हा गावोगाव हा रेल्वे मार्ग झाला तर आपण आनंदोत्सव करू. कारण केवळ दोन तासामध्ये पुणे ते ना नाशिक हे अंतर आता सर्वसामान्य शेतकऱ्याला पाठवता येणार आहे. शेतमालाचा जो निर्यात आहे तो समजा एक नारायणगावचा शेतकरी आहे, जुन्नरचा शेतकरी आहे, तो पाच मिनिटात आपला माल म्हणजे अर्ध्या तासात नाशिकला किंवा पुण्याला पोहोचू शकतो. आणि तसेच व्यापाऱ्यांचं देखील आहे सर्व. तर हा मार्ग संपूर्णपणे एक चांगला होणार आहे. आणि हा निर्णय आताच बघा, काल कोल्हापूर वैभववाडी ह्या मार्गाला राज्य शासन करणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. म्हणजे त्यांच्या हातात सर्व काही आहे, परंतु त्या त्यांचे कान कोणीतरी भरवले असणार या शिर्डी मार्गे रेल्वे न्यायचं, आणि ते वैष्णव यांना सांगितलं म्हणून तो मार्गाची थोडी बदल झाला होता आणि तुम्हाला एक झटका दिला होता तो की तुम्ही यावेळेस निर्णय करता किंवा तुम्हाला तिकडून गेले तर चालेल का, म्हणजे हा. तर त्यांना आता आंदोलनं, त्यानंतर उपोषणं, त्यानंतर हे पत्रव्यवहार वगैरे आणि कधी कधी मोर्चे यांच्या माध्यमातून देखील तुम्हाला एक फेब्रुवारीपर्यंत निर्णय होईपर्यंत एक कायमच अग्रेसर राहिलं पाहिजे. आमचा यामध्ये खूप मोठा सहभाग आम्ही दाखवतोय, कारण व्हिडिओ निर्माण करून त्याची माहिती घेऊन नेमकं काय चाललंय वॉटरमध्ये हे आपणाला सांगत असतो. आमचं A T M new world channel महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने बघत असतात. तर या चॅनलला जास्तीत जास्त आपण शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि या रेल्वे मार्गासाठी आंदोलन किंवा इतर काही पण उपोषण आंदोलन करून सतत प्रयत्नशील राहा अशी सदिच्छा आहे. तर या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. धन्यवाद.